हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर या अधिकाचा महिना आता संपत आलेला आहे. या अधिक महिन्यामध्ये आपण खूप वेगवेगळ्या सेवा अगदी अधिक अधिक केल्या आहेत, तर त्याचे फळही देव आपल्याला तसेच अधिक अधिक देणार आहेत. परंतु जर काही कारणवश कुणाकडून सेवा घडली नसेल किंवा राहिली असेल, आईची ओटी भरली गेलेली नसेल, तर त्यांनी या राहिलेल्या 8-10 दिवसांमध्ये ही सेवा करून घ्यायची आहे. आईची देखील ओटी भरायची आहे व आपल्याला आपल्या कुलदेवीची देखील ओटी भरायची आहे. आणि एवढे जर अगर आपल्याच्याने नसेल होत तर कमीत कमी आपल्याला एका स्त्रीला घरी बोलावून घेऊन एका स्त्रीची आपल्याला ओटी भरायची आहे. जर तुम्ही तुमच्या यथासांगनुसार 3, 5, 7, 11 अशा सौभाग्यवती स्त्रियांची तुम्ही ओटी भरू शकता. परंतु अगर जास्तीच्या तुमच्याच्याने झाले नाही तर कमीत कमी एका स्त्रीची तरी तुम्ही ओटी, सौभाग्यवती स्त्रीची ओटी तुम्ही भरली पाहिजे. तर या ओटीमध्ये जे आपले नेहमीचे सामान असते, म्हणजे आपण ओटी हमेशा आपले कुलदेवीची भरत असतो, सौभाग्यवती स्त्रियांची भरत असतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला ओटीचे सामान घ्यायचे आहे. तर ओटीच्या सामानामध्ये हे तुमच्यावरती आहे की ओटी ही तुम्ही साडी देऊन भरणार आहात की फक्त ब्लाऊज पीस देऊन भरणार आहात. तर जर तुम्ही साडी घ्याल असाल तर साडी व साडीवरती आपल्याला थोडेसे गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे, कमीत कमी 6 बांगड्या घ्यायच्या आहेत, हळदी कुमकुम घ्यायचे आहे. तुम्ही टिकल्याचे पॅकेट घेतले तरी देखील चालते. नंतरून एक लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं आहे, एक बदाम घ्यायचा आहे, एक खारीक घ्यायची आहे व एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतरून त्यावरती आपल्याला जर काही वाणाची वस्तू घ्यायची असेल तर त्यावरती तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा देखील घेऊ शकता किंवा कोणत्याही धातूचा एखादा तुम्ही दिवा देखील घेऊ शकता. तर हे तुमच्यावरती आहे की तुम्ही किती सौभाग्यवती स्त्रियांची ओटी भरणार आहात व किती सौभाग्यवती स्त्रियांना तुम्ही वाण वाटणार आहात. तुम्ही तुमच्या यथासांगनुसार कितीही स्त्रियांना तुम्ही ओटी भरून वाण देऊ शकता. जसे की 1, 3, 5, 7, 9, 11 हे तुमच्यानुसार राहिले. परंतु कमीत कमी तुम्ही एका सौभाग्यवती स्त्रियाचा तुम्हाला मानपान करायचा आहे. कमीत कमी एक तरी सौभाग्यवती स्त्रींची तुम्ही ओटी भरून तिचा मानपान करायचा आहे. तर तो मानपान कसा करायचा?
त्या सौभाग्यवती स्त्रीला बोलावून, मग ती सौभाग्यवती स्त्री कोणीही असू शकते, तुमची आई असू शकते, बहीण असू शकते, नणंद असू शकते किंवा शेजारीन कोणीही सौभाग्यवती स्त्री तुम्ही बोलावू शकता व घरी बोलावून त्यांचे पायावरती पाणी टाकून तुम्हाला त्यांचे पाय धुवून घ्यायचे आहे
व बसायला आसन टाकून त्यांचे स्वागत करायचे आहे. हळदी कुंकुम लावून त्यांचे स्वागत करायचे आहे, कारण ते आपल्यासाठी माता लक्ष्मीचे रूप असणार आहेत. तर आपण जे घरामध्ये गोडाचे जेवण बनवले आहे ते त्यांना जेवू घालायचे आहे. जेवण झाल्याच्या नंतरून माता लक्ष्मीला, आपल्या प्रत्येक देवीला नागवेलीचे पान असते तर ते खूप आवडते. पानाचा विडा आपण तयार करायचा आहे. पानाचा विडा त्यांना खायला द्यायचा आहे व त्यानंतरून आपण जे ओटीचे सामान घेतले आहे त्यावरती सर्व काही ठेवून आपण त्यामध्ये फळ आणि जी वेणी आहे डोक्याची गजरा तर तो आपल्याला ठेवायचा विसरायचा नाही आहे. हे सर्व काही सामान ठेवून आपल्याला त्यांची यथासांगनुसार ओटी भरायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला कमीत कमी एका तरी सौभाग्यवती स्त्रीची ओटी भरायला विसरायचं नाही आहे आणि त्यानंतरून काहीतरी तुमच्या यथासांगनुसार त्यांना वाण देऊन अगदी खुश करायचं आहे, त्यांचं मन तृप्त करायचं आहे व आपली माता लक्ष्मीचा आपण ज्या सौभाग्यवती स्त्रीला माता लक्ष्मीचे रूप मानत आहोत ते अगदी खुश करून आपल्याला घरून पाठवायचं आहे, वाटं लावायचं आहे. तर या पद्धतीने या अधिक मासामध्ये कोणत्या तरी एका सौभाग्यवती स्त्रीची ओटी तुम्ही नक्की भरा.
तर वरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.